देवा काळजी बस. आणि काय हे बघा, काढते काढते वाटत. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक फणसेकर तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Rutik Phansekar Vlog. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवतोय आणि असं आला की वर्षभर आपण व्हिडिओ बनवता बंद केलं होतं आणि आज आपण माशाचा व्हिडिओ करणार आहोत. तर आम्ही आज पागूक चाललो होतो आणि माझ्यासोबत आहे निखिल. हे बघा निखिल, हे बघा निखिल. तर तुम्ही बघितलं असेल हे का की आपण जो पहिलो ब्लॉग बनवलो होतो फर्स्ट ब्लॉग म्हणून, तो आपण निखिल सोबतच केलेला आणि तो ब्लॉग आपण समुद्रावर केलेला आणि त्याच रस्त्याने आम्ही चाललो. तर बघूया आता काय मिळतं आमका. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता नदीत इलो आणि आज आम्ही नदीत पागणार आहोत. तर पाणी भरलेला, बघूया काय मासे मिळतात ते. तर इकडे उडताना दिसतात जरा, म्हणजे झलक दिसली आमका, म्हणून आम्ही आता फक्त उतारणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही ना पुढे चाललो, म्हणजे बघू शकता तुम्ही कांदळात ना आम्ही चाललो. निखिल पाठी वळून वळून बघता. एक पाण्याची बॉटल घेतलं कारण की आतासा ऊन लय असता. आणि पाणी बघू शकतास किती हा. अजून आम्ही खाली उतारलावत नाही, हे खाजनात म्हणजे कांदळत ना त्याच्यामधून मधून आम्ही चलतो, तेव्हा पाणी आता फक्त ढोपराच्या वर इला. बघूया आता किती होता पाणी. तर चला. काय चूक कोकरेचा पोर बारके आहे एका, आता आम्ही काय करणार, पहिला म्हणून घेऊचा नाही तर सोडून दिलं असतं, लय बारके आहे ना. बघूया पुढे काय मिळता काय. भाऊनू चपला बांधून घ्या भावती. तर मित्रांनो, आमच्यासोबत आणखी एक माणूस इलेले आहेत, हे जगदीश काका, ते पण पाहू गेले आम्ही इलो तेव्हा, नंतर मागून इले आमच्या वाटसून. आता ह्यो बघूया काय करताय का, काय मिळता की नाही बघूया.
हे बघा, तिकडे बघा, एखादा पडला शेडा वाटला, बघूया. बया देवा काळजी बस. आणि काय भाऊनू दोन पडले, बस झाले तीन. बघा बघा, भेटला इलेल्याचा फळ भेटला. या गेला काय बोलता नाही, शांत राहू बया. <laughs> धर धर नीट. इल्यासारखं गाव गयो मासू, बस बाकी काय हो. कालानाचा हो गया. हा व्हिडिओ काय म्हणती नाही, बघायचा, हसायचा आणि चालायचा. उनका पण एक पडला. अशी मोठी आहे तो. पाणी बघू शकता तुम्ही, हे बघा गळ्या एवढा पाणी झालेला. कोकणातली मजा हीच आहे. नदीत जाऊची, मासे पाकूची. हा हा काहीतरी हा. हा आता तिकडे फॅट हा. हा बघा फॅट गावला. ये ये, हा बघा, काढते काढते वाटत.
<laughs> चपलाच्या नादात याच्यात टाकतो का? चपलात टाकशा. चपला लावलेली आहेत ना, चपलात टाकते पडत मग. चपला सगळे काढू गवतात, आम्ही थंयच काढलो. काढते अरे का बाजूची. <laughs> बघ्या कसलो गावलो वडी होतो ताणून. तो बघ, याला उडवता धर टावर ऐता बाजूक ठेवा. <laughs> ऐता ठेवा. गाव मेले लय लावल्या टाकत होती. हा, नंतर नाही.
पडलो, उडवले, पडले. गपचूप उडी मारल्या नाही, मागासूनच उडी मारल्या. ऐ शपथ, मोठो होतो. अरे काय वाटत नाही. अरे हळू बाबू धडपडत काय गे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरा आणि काय पागून काय एवढा मिळाला नाही, काय नाही, एक फक्त मोठी भुकरा आणि ह 2-3 शेडी. तर बघूया आता, जाऊया घरा, कालन करून खाऊया. चला भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.